Kala Darpan News.
यळगुडमधील खून प्रकरण सुपारी देऊन खून प्रकरणात वेगळेच वळण. हुपरी यळगुड रस्त्यालगत जवाहर पेट्रोल पंपासमोर जवाहर टायर्स पंक्चर दुकानांमध्ये गुरुवारी रात्री अकराच्या सुमारास गिरीश पिल्ले वय सत्तेचाळीस वर्ष, सध्या राहणार हुपरी, मूळ गाव उमाळू, जिल्हा कोलम, राज्य केरळ या नामक व्यक्तीचा खून झाल्याची घटना घडली होती. या घटनेची प्राथमिक तपासामध्ये पंक्चरच्या सुट्ट्या पैशातून खून झाल्याचं समोर आले होते, परंतु आता या प्रकरणात एक वेगळाच खुलासा समोर आलाय. सदर खून हा पंक्चर दुकानाच्या जागेसाठी झाला आहे व सदर खून दोन लाख रुपये सुपारी देऊन केला असल्याचं असल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे हुपरी शहरासह परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. या घटनेची हुपरी शहरातील सर्व पक्षांनी दखल घेऊन अशा प्रवृत्तींना कायमचे बंद बंदिस्त करून कठोरातील कठोर शिक्षा होण्यासाठी हुपरीतील सर्वपक्षीय नेते व कार्यकर्ते यांनी हुपरी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलीस उपअधीक्षक समरसिंह साळवी व पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे यांना भेटून खुनाच्या घटनेची माहिती सर्वपक्षीय शिष्टमंडळाने घेतली आहे व आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी, या विषयांच्या मुळापर्यंत जाऊन या गँगचा मास्टरमाइंड समोर आणावे अशी सर्वपक्षीय मागणी करण्यात आली आहे. या खून प्रकरणात एकूण सहा आरोपींना आतापर्यंत अटक केली असून दोन आरोपी हे बाल गुन्हेगार आहेत. अनिकेत उर्फ तुषार शामराव कांबळे वय चोवीस वर्ष, राहणार शाहूनगर, अजय दिलीप शिंगे वय तेवीस वर्ष, राहणार अंबिकानगर, दोघेही राहणार हुपरी व आर्यन दत्तात्रय घुणके वय बावीस वर्ष, राहणार मानेनगर रेंदाळ या तिघांनाही आज न्यायालयात हजर केले असता रविवार दिनांक आठ रोजी पर्यंत पोलीस कोठावडी सुनावली आहे, अशी माहिती पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे व पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे यांनी दिली. यावेळी आरपीआयचे नेते मंगलवा मंगलवार माळगे, मनसे तालुका प्रमुख दौलतराव पाटील, ताराराणी पक्षाचे नेते किरण कांबळे, शेतकरी संघटनेचे राजाराम देसाई, शिवसेना तालुका प्रमुख अजितराव सुतार, शिवसेना शहर प्रमुख विनायक विभूते, विद्याधर कांबळे, गोंधळी समाजाचे अध्यक्ष अभिनव गोंधळी, सूर्यकांत रावण, राष्ट्रवादीचे बाहुबली गाट जयराम गायकवाड, युवासेना शहर प्रमुख प्रसाद पुजारी, शिवसेना विभाग प्रमुख अमोल देशपांडे, शहर संघटक सुहास माने, उपविभाग प्रमुख दादासाहेब कामते, उमाजी पाटील उपस्थित होते.
तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गिरीश पिल्लई ये नामक व्यक्तीचा येळगुड गावच्या हद्दीमध्ये जवाहर पेट्रोल पंपाच्या शेजारी असलेल्या त्याच्या पंक्चरच्या दुकानामध्ये खून करण्यात आला होता. त्याबाबत हुपरी पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद होऊन त्यामध्ये एकतीस तारखेला नचिकेत विनोद कांबळे आणि एक अल्प अल्पवयीन गुन्हेगार असे दोन जण या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेले होते. सुरुवातीला या दोघांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिली होती, परंतु पोलीस कस्टडीमध्ये जास्तीचा पुढील तपास केल्यानंतर यामध्ये अ, तपासामध्ये आणखीन काही बाबी निष्पन्न झाल्या. त्यामध्ये सदर खून हा अजय दिलीप शिंगे या अ, व्यक्तीने सदर मयत गिरीश पिल्लई याचे पंक्चरचे दुकान हडप करण्याकरता त्याचे मित्र तुषार उर्फ अनिकेत शामराव कांबळे, आर्यन दत्तात्रय घुनके, नचिकेत कांबळे आणि दोन अल्पवयीन मुले यांना सुपारी देऊन त्यांच्याकडून हा मर्डर अ, खून करून घेण्यात आल्याबाबत आतापर्यंत तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे. सदर आरोपींची पुढील अ, पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि सदर आरोपींकडून या खुनाच्या सविस्तर बाबींविषयी तपास करण्यात येत आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P S B Kolhapur Gmail dot com.